अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षानं अल्पवयीन बालिका आणि आरोपी अशा दोघांना ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणला.
विजापूर नाका पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यातील अल्पवयीन बालिकेला संशयित आरोपी सूरज रमेश शिवशरण यानं कशाचं तरी आमिष दाखवून पळवून नेलं होतं. या गुन्ह्यातील अल्पवयीन बालिका आणि आरोपीचा शोध घेऊनही पाच महिन्यांपासून ते मिळून न आल्यानं हा गुन्हा पुढील तपासकामी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे वर्ग करण्यात आला होता. पथकानं कौशल्यपूर्वक तपास करून आणि तांत्रिक माहिती प्राप्त करून घेऊन सूरज रमेश शिवशरण आणि अपहृत मुलगी यांना जनता वसाहत पर्वती पायथा पुणे इथून ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीसाठी विजापूर नाका पोलीस ठाण्यात हजर केलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाचे पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रेड पोलीस उपनिरीक्षक हेमंत मंठाळकर, महिला सहाय्यक फौजदार अलका शहापुरे, पोलीस नाईक अब्दुल सत्तार पटेल, महिला पोलीस कॉन्स्टेबल जाधव, महिला पोलीस कॉन्स्टेबल मळगे, महिला पोलीस कॉन्स्टेबल खोगरे, चालक पोलीस कॉन्स्टेबल दादा गोरे तसंच सायबर पोलीस ठाण्याकडील police head constable Machhindra Rathod यांनी बजावली.